नमस्कार. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ मर्यादित, लीडकॉम, महाराष्ट्र शासनाचा अंगीकृत व्यवसाय. प्रधान कार्यालय, बॉम्बे लाईफ बिल्डिंग, पाचवा मजला, पंचेचाळीस, वीर नरिमन रोड, फोर्ट, मुंबई चार शून्य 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 एक. दूरध्वनी क्रमांक दोन दोन शून्य चार सात एक पाच सात किंवा दोन दोन शून्य चार चार एक आठ सहा. महामंडळाचा सुवर्ण महोत्सवी वर्ष. श्री एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, श्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री, श्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री. माहितीपत्रक. महाराष्ट्र चर्मोद्योग विकास महामंडळाची स्थापना एक मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी कंपनी अधिनियम एकोणीसशे छप्पन्न अनुसार करण्यात आली असून अनुसूचित जातीतील चर्मकार समाजातील चांभार, ढोर, होलार व मोची इत्यादी आर्थिकदृष्ट्या दुर्बल व दारिद्र्य रेषेखालील जीवन जगणाऱ्या व्यक्तींना त्यांचे जीवनमान उंचावणे, समाजप्रवाहात त्यांना मानाचे स्थान मिळवण्याच्या उद्देशाने त्यांना शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक विकास होण्यासाठी महामंडळामार्फत विविध योजना राबविण्यात येतात. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ मार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांपासून आर्थिक लाभ मिळवण्याच्या सर्वसाधारण आवश्यक असणाऱ्या बाबी. एक, अणु अर्जदार हा अनुसूचित जातीतील चर्मकार समाजातील चांभार, ढोर, होलार व मोची समाजाचा असावा. दोन, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. तीन, अर्जदाराचे वय अठरा ते पन्नास वर्षापर्यंत असावे. चार, अर्जदाराने जो व्यवसाय निवडला असेल त्या व्यवसायाचे ज्ञान व अनुभव त्याला असावा. पाच, अ अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ग्रामीण व शहरी भागासाठी तीन लाख रुपयापर्यंत असावे. ब राज्य शासन पुरस्कार योजनांसाठी शहरी व ग्रामीण भागातील उत्पन्न मर्यादा तीन लाख रुपयापर्यंत असावे. सहा, जातीचा व उत्पन्नाचा दाखला तहसीलदार किंवा तत्सम सक्षम प्राधिकाऱ्याने देण्यात दिलेला असावा. सात, अर्जदाराने या महामंडळाकडून अथवा इतर कोणत्याही शासकीय उपक्रमांकडून आर्थिक लाभ घेण्याचा घेतलेला नसावा. आठ, महामंडळाने वेळोवेळी घालून दिलेल्या अटी व शर्ती अर्जदारांवर बंधनकारक राहतील. धन्यवाद.